Hello, me Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एकदम भन्नाट असे मेथीचे लच्छेदार पराठे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दीड कप जो आहे तो गव्हाचा पीठ घेतलेला आहे व अर्धा कप हे मैदा घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळं काही व्यवस्थित आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. त्याच्यानंतर हळद घालून घ्यायची आहे. तिखटपणानुसार आपल्याला हे तिखट घालून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये मी थोडासा हिंग वगैरे देखील घालून घेतलेला आहे पहा याच्यामध्ये. आणि ओवा हा आहे हा तो मी हातावर एक चमचा क्रश करून घातलेला आहे, जेणेकरून एकदम छान वास येतो आणि पचायला देखील हलकं जातं. आता यामध्ये अद्रक लसूण हिरव्या मिरच्यांची पेस्ट घेतलेली आहे आणि ती पण टाकलेली आहे. इथे दोन मूठ मी मेथी आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे एकदम मस्तपैकी आणि त्यानंतर ती पण टाकलेली आहे. आपल्याला ही कट नाही करायची आहे, डायरेक्ट टाकायची आहे. आणि थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे व हे सगळं काही व्यवस्थित असा त्याचा मस्त असा गोळा तयार होईल. जशी आपण कणिक भिजवतो ना पिठा पोळ्यांसाठी, सेम तशीच भिजवायची आहे आपल्याला. बघा इथे छान मस्तपैकी अशी भिजवून झालेली आहे, एकदम छान मस्त खमंग वास सुटलेले आहे पिठाला. खूप सुंदर अशी लागते सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्ही मुलांना डब्याला टिफिनला किंवा देऊ शकता, ऑफिसमध्ये देखील तुम्ही टिफिनलाही देऊ शकता. बघा आता इथे मी तुम्हाला लाटून दाखवते आहे. आता एक गोळा घ्यायचा आहे व तो छान मस्तपैकी असा लाटून घ्यायचा आहे, त्याची पारी तयार करायची आहे. त्याच्यानंतर मी पीठ घालून घेतलेला आहे व पूर्ण रोल करून घेतलेला आहे व अशा प्रकारे लाटलेला हा एक प्रकार आहे. अजून मी दुसरा प्रकार दाखवणार आहे तुम्हाला. आता व्यवस्थित पराठे म्हटलं की एकदम हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये छान अशी मस्तपैकी पूड निर्माण होते, एकदम सुंदर असे लच्छेदार पराठे तयार होतात. पहा आता इथे मी लाटून घेत आहे व नंतर आपण तव्यावर छान मस्तपैकी शेकून घ्यायचे आहे. दोन्ही साईडला आपण तेल टाकून शेकून घेणार आहोत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही तूप देखील टाकून शेकून घेऊ शकता. आता हे पराठे शेकून होत आहे तोपर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा व कमेंट करायला विसरू नका. बेल आयकनला क्लिक करा म्हणजे जेणेकरून माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. बघा बोलता बोलता आपला पराठा हा दोन्ही साईडला मस्तपैकी व्यवस्थित असा छान भाजून झालेला आहे, खरपूस भाजून झालेला आहे, खरपूस आणि खमंग असा वास सुटलेला आहे, पाहू शकता तुम्ही. हा पराठा तुम्ही एखादी चटणी जरी तुम्ही केली अगदी दह्याबरोबर देखील खाऊ शकता किंवा शेजवान सॉस बरोबर पण खाऊ खाऊ शकता, टोमॅटो सॉस बरोबर देखील खाऊ शकता व असंही देखील खाऊ शकता. बघा किती सुंदर आणि कलर पण किती छान आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा मी दुसऱ्या पद्धतीने आता दुसरा हा शेकून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारे हा लच्छेदार पराठा कसा करायचा आहे ते देखील सांगते आहे. बघा आता इथं मस्तपैकी आपली नेहमीसारखी पुन्हा पारी लाटून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर आपण ह्या पारीवर मस्तपैकी तेल घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं तर इथे तुम्ही तूप देखील लावू शकता आणि सगळी साईडने पसरून घ्यायचं आहे व त्यावर मस्तपैकी आपल्याला हे गव्हाचं पीठ मी भुरकवून घेत आहे. बघा आता हा जसा आपण लहानपणी जसा पंखा तयार करत होतो ना त्याच प्रकारे आपल्याला हे सगळं असं त्याच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहे. म्हणजे अर्थात बोलायचं म्हणजे मिऱ्या घालून घ्यायच्या आहे एकदम व्यवस्थित. बघा आता हे सगळ्या मिऱ्या घालून घेतल्यानंतर छान मस्तपैकी आपल्याला मध्ये तो थोडासा जाड झालेला आहे तो थोडासा स्प्रेड करून एकदम छान असा राऊंड करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा एकदम छान असा राऊंड करून घ्यायचा आहे. असा राऊंड केल्यानंतर जे शेवटचं टोक आहे ते आपल्याला पाठीमागे जाऊन असं फिट करून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकवून घ्यायचं आहे. आता हे पुन्हा पिठामध्ये एकदम हलक्या हाताने बुडवून हलक्या हाताने आपल्याला लाटायचं आहे. बघा आत्ताच आपले हे लच्छे दिसायला सुरुवात झालेली आहे. बघा किती छान अगदी आणि खरंच खूप सुंदर येतो, कलर पण खूप छान आलेला आहे आणि खूप मस्त अगदी लागतात, खमंग लागतात, एकदम मौसूद एकदम लच्छेदार पराठा आपला हा तयार झालेला आहे. आता आपण हा तव्यावर मस्तपैकी शेकून घेऊया. दोन्ही साईडला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. पहा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला हे सगळे पराठे जे आहे ते तयार करून घ्यायचे आहे. बघा एकदम सगळे पराठे म्हणजे हे तयार झालेले आहे. तुम्ही एकदा नक्की अशा प्रकारे करून बघा, एकदम मस्त आणि झटकीपट होणारे पराठे आहे. बघा कलर पण किती छान आहे. मी तुम्हाला एक अगदी तोडून दाखवते. बघा किती लच्छेदार आणि एकदम कलर पण खूपच सुंदर आलेला आहे. पहा दुसरा पण मी तुम्हाला दाखवते आहे. बघा किती सुंदर आतपर्यंत अगदी छान मस्तपैकी तो शिजलेला आहे. बघा एकदम खूप सुंदर असे लच्छे तयार झालेले आहे. वास पण खूप छान येतोय आणि मेथी टाकल्यामुळे असं नाही की कडू लागतील, पण अजिबात कडू लागत नाही. तर इथे मी टोमॅटो सॉस बरोबर सर्व करून दाखवते आहे. बघा एकदम सुंदर असं तयार झालेले आहे. तर तुम्ही एकदा नक्की या प्रकारे करून बघा. केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की कमेंट करा. बघा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये देखील माझा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. बघा किती सुंदर आणि किती छान झालेले आहे, एकदम मस्त. अशा प्रकारे तुम्ही पालकाचे देखील करू शकता, कोथिंबीरचे पण करू शकता. याआधी मी कोथिंबीरचे देखील पराठे तुम्हाला सांगितले, पण मी ते पराठे केले होते. आता हे लच्छेदार पराठे केलेले आहे. पहा इतके सुंदर झालेले आहे. तर तुम्ही नक्की एकदा करून बघा, मला कमेंट करा. मस्त झालेले आहे. आता मी तुम्हाला थोडं खाऊन दाखवते आहे. बघा एकदम गरमागरम खूप सुंदर असे. बघा एकदा केले ना तर तुम्ही ह्या पद्धतीनेच पुन्हा सारखे सारखे कराल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत धन्यवाद.